त्याचे पायाचे निशाण भेटले खेकड्याचे पायाचे निशाण पहिलेच बसले डायरेक्ट. हे बघा, निशाण भेटल्याने लगेच बसले. बघा मस्त आहे, चारशे ग्रामची साईज आहे. नाही का, कडक पीस आहे, कडक. आवाज पण तसंच कडक करला आहे का. कुर्ला आहे, कुर्ला बापया. बघा जालातून फाडलेला आहे. हे दिसतात, हे जाल आहेत. फिमेल आहे, मस्त की आहे. कुर्ली मोठी पाचशे ग्राम एवढी. जा इथे एक बसलेली होती, इथून पण उठून गेले. बहुतेक बसली असं वाटतंय. बसले बघा. तर मित्रांनो बघा, आपल्याला मस्त की चिंबोऱ्या गावल्यात बघा. एवढ्या चिंबोऱ्या गेल्या तरी पंधरा सोळा पीस असतील एवढ्या मस्त बघा, खूप रेवाने भरलेले चिंबोरे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टांडे तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत भालावर चिंबोड्या पकडायला. खूप दिवसात आलो आहे, कारण आपल्या व्हिडिओ लवकर पडत नाही, कारण जास्त आपल्याला मच्छीला जायला पण भेटत नाही आणि मच्छी भाजी तशी भेटत पण नाही अशी दाखवासाठी व्हिडिओ दाखव व्हिडिओ दाखवण्यासारखी. तर आज आले आपण चिंबोरे ना, चिंबोरे तर आहेत. बघू आज आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात आणि कुठल्या साईजमध्ये भेटतात. आता आपण आले फलीवर भालावा आणि आपली बघा एम टी बालदी आहे. आता एम टी बालदीमध्ये आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते बघायचे आहेत. चिंबोऱ्या खेकडे एकच आहेत, फक्त नाव वेगवेगळे आहेत, तर समजून जा. तर चला जाऊ आपल्या या भालाच्या खेकड्या चिखलाच्या भालामध्ये आपण खेकडे पकडूया. तर पहिले तर आपण ना चिंबोऱ्याचे पायाचे निशाण शोधू आणि त्याचा पाठलाग करत जी जिथे जाईन तिथे बसेल ती पकडायची आहे. तर जाऊया पटापट, टाईम न घालवता. तर पाणी पण खूप सुकलं आहे. इकडे माझा भाऊ आहे आणि मी आहे. तर चला पटापट जाऊया. त्याचे पायाचे निशाण भेटले खेकड्याचे पायाचे निशाण पहिलेच बसले डायरेक्ट. हे बघा, निशाण भेटल्याने लगेच बसले. बघा मस्त आहे, चारशे ग्रामची साईज आहे. आपण बांधून घेऊ, मस्त साईज आहे. वाटली ना ती इथून भेटली, लगेच इथं बसली.
मस्त साईज आहे नाही का, कडक पीस आहे, कडक. आवाज पण तसंच कडक करलाय का. कुर्ला आहे, कुर्ला बापया बघा, जालातून फाडलेला आहे बापयाने. कुर्ले आहे, कुर्ली बरोबर, कुर्ला आहे, कुर्ले. जो जी आपली चोवीस तास पाण्यामध्ये जाळं टाकतात ना, तिची जाळं फाडून आलं आहे. तुम्हाला दाखवते, पहिले याला बांधून घेऊ. हे दिसतात, हे जाल आहेत, फिमेल आहे मस्त की आहे, कुर्ली मोठी पाचशे ग्राम एवढी. जाल फाडून आलाय. पहिलीच चांगली बोनी झाली. आता जाऊया पुढं. लगेच पायाचे निशाण भेटले आणि लगेच मस्त की बसली. तर पुढं बघू अजून आपण. चिंबोरी घासत बसून चाललेली, इकडे इकडे आलेली, इथं बसली. छोटी दिसते मला, गावठी आहे, छोटी आहे, सोडून देऊ आपण. चला पुढे. मोठे मोठे काही एक वाघेल मिळेल का, मस्त आहे, पण लवकर बसणार नाही असं वाटते. बघ उडत गेले. तर मित्रांनो इथं वाघीला बघा गोल गोल फिरली, बिलातून निघाली. चिंबरचे पायाचे निशाण खेकड्याचे. बघूया, खाली गेली बहुतेक पाण्यामध्ये. आपल्याला बघा तीन चिंबर भेटल्यात. इथे एक बसलेली होती, इथून पण उठून गेले. बहुतेक बसली असं वाटतंय. बसले बघा पाण्यात घेऊन आलतो ते कंप्लीट पाण्यामध्ये बसले बघा. पण फिमेल दिसते, फिमेल कुर्ली.
कुर्ली ऑलरेडी दोन तीन आहेत, अजून एक मिळाली. चला पुढं जाऊ, अजून बघू. पाण्यामधून शोधून काढली. इथे काय वाघील, ती पण पाण्यामध्ये गेली. बघा इथे चिंबर आहे, अशी गोल गोल फिरली. एक तर उकरकोस असेल किंवा बिल करायला बघितलं असेल, तर अशी गोल गोल फिरली बघा. अशी अशी जाऊन अशी खाली गेली. इकडं बसले, लांबूनच दिसले बघा. तो टेप केलाय. एक शिंगरू, एक शिंगरू, एक शिंगराची. नाही टोक रुपला टोप. चावाला बघ कशी बघते. मस्त साईज मिळाली. मस्त आपल्याला चिंबोऱ्या झाल्या. तर किती, तीन पाच सहा झाले, सहा. अजून चला पुढं बघू. आमूनच डायरेक्ट बसलेली मी दिसली बघा, डायरेक्ट बसले दिसले. मस्त मोठी साईज आहे.
जवळ जवळ पटापट मिळाला. तर मित्रांनो, आपल्याला अजून एक चिंबोऱ्याच्या पायाचे निशाण मिळालं. चिंबोरा नाही, चिंबोरी बोलू शकतो. इथून गायब झालेत. कुठे गेली, इकडे गेली समजत नाही, इकडे गेली. पाणी वाहतोय ना, त्याच्यामुळे काही समजत नाही. परत फिरली. ते एक चिंबोरी बसलेली होती आणि इथे पण आहे. आणि ही नरम वाटते, सोडू हिला. एक शिंगराची कुर्ले गावठी, एक शिंगराचे पुन्हा नरम आहे बघा, हिला सोडून देऊ. तर मित्रांनो बघा, आपल्याला मस्त की चिंबोऱ्या गावल्यात बघा. एवढ्या चिंबोऱ्या गेल्या तरी पंधरा सोळा पीस असतील एवढ्या मस्त बघा, खोबऱ्यावाने भरलेले चिंबोऱ्या आहेत. या सुरुवातीच्या चिंबोऱ्या आहेत तर असेच भरलेले आणि खोबऱ्यांचे चिंबोऱ्या बघा मस्त असे नरम पण येतात, पण अजून टाईम आहे नरमला. या खोबऱ्यांवाल्या चिंबोऱ्या बघा, ही एक खोबऱ्यांवाली, ही खोबऱ्यांवाली, हिला किती खोबऱ्या, अशा खोबऱ्यां.